नमस्कार, मी लीना. नवरात्र स्पेशल या आपल्या एपिसोडमध्ये किंवा या आजच्या एपिसोडमध्ये आज आपण करतोय सिम्पल उपासाचं थालीपीठ. घरोघरी होतं, काही वेगळं नाही आहे, फक्त कसं करायचं चला बघूया. उपासाची भाजणी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आलं मिरचीचा ठेचा घालते. हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती घालते. जरी ही घातली तरी मी जिरं पण घालणार आहे. बटाटा घेतोय आपण एक उकडलेला. दाण्याचं कूट, हे भाजलेल्या दाण्याचं कूट आहे. थोडंसं लाल तिखट घेते, कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आणि आधी हे सगळं कोरडं एकत्र नीट करून घेते. आणि आता ह्याच्यात आपण घालणार आहोत दही. मी कोथिंबीर सांगायची विसरले होते, ती घालते. तुमच्याकडे जर नसेल चालत उपासाला कोथिंबीर तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. दही मला पूर्ण अर्धी वाटी दही लागलंय. गरज लागली तर थोडंसं पाणी घ्या, नाहीतर शक्यतो दह्यामध्ये ही कणिक व्यवस्थित भिजते. तव्याला तूप लावून घेते थोडंसं. आणि आता एक हे आपण थालीपीठ मळून ठेवलंय ते घेऊया. थालीपीठ थापताना ना थोडासा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे थापायला सोपं जातं.
आणि थालीपीठाला ना अशी मध्ये भोकं करायची आणि त्याच्यामध्ये तेल किंवा तूप तुम्ही ज्याचा वापर करत असाल ते थोडंसं घालायचं. आणि आता हे मी गॅसला मीडियम ठेवला गॅस, झाकून ठेवूया. परत दुसऱ्या बाजूने पण थोडंसं तूप घालायचं. एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. हे झालेलं आहे आपलं मस्त उपासाचं थालीपीठ तयार आहे. दोन्ही बाजू दाखवते तुम्हाला. हे आता काढून घेऊया आपण. मस्त आपले उपासाचे थालीपीठ तयार आहे. सोबत दही दिलेली आहे, हिरवी चटणी आहे. तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता. अगदी लिंबाचं गोड लोणचं जे असतं उपासाचं ते घेतलं तरी चालेल. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि नवरात्र स्पेशल बघायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.